या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
बिहार येथील एनडीए सरकारला बहुमत मिळाल्याबद्दल सोलापुरातील आमदार देवेंद्र कोठे यांच्या कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी आणि देवेंद्र कोठे यांनी विजयाचा जल्लोष साजरा केला. सर्व देशाचं लक्ष लागून राहिलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये एनडीए आघाडीला बहुमत मिळाल्याचं दिसताच शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत जल्लोष साजरा केला. याप्रसंगी त्यांच्या कार्यालयासमोर एकमेकांना गुलाल लावून ढोल ताशाच्या गजरामध्ये नाचत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. विजयाच्या यावेळी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सोलापूरचे निवडणूक प्रभारी रघुनाथ कुलकर्णी यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना बिहारमधील जे जंगलराज होतं ते जनतेनं समाप्त केलं आणि एनडीएनं केलेल्या विकास कामाचा हा विजय असल्याचं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं.
बिहारच्या ऐतिहासिक अशा निवडणुकीचे निकाल येत आहेत. आपण सर्व माध्यम भारतीय जनता पार्टी पुरस्कृत एनडीए आघाडीला अतिशय चांगलं असं प्रचंड असं बहुमत मिळेल असं आपण सगळे दाखवताय आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की दोन हजार चौदा पासून जो विकासाचा रथ देशभरात धावतोय त्याचाच एक भाग म्हणून गेल्या सात ते दहा वर्षापासून बिहारमध्ये ज्या पद्धतीने विकास घडतोय त्याचा एक परिणाम म्हणून आणि काही वर्षांचं जंगल राज्य हे बिहारच्या जनतेने समाप्त करायचं ठरवलं आणि त्यामुळं आज हे यश पाहायला मिळतंय. सुमारे दोनशेच्या वर आत्ता एनडीएला आघाडी दाखवतायत आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्या खालोखाल जनता दल युनायटेड आहे आणि अनेक आरोप करून सुद्धा अनेक प्रकारचे विविध आरोप करून सुद्धा बिहारच्या जनतेने जे राष्ट्रीय गठबंधन आहे त्या गठबंधनाला त्या बिहारमध्ये त्यांची जागा दाखवून दिली. याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी बिहारच्या जनतेचे खूप खूप आभार मानतो. आपण सर्व पाहताय की गेल्या अनेक निवडणुकीत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि एन डी ए यांच्या शासनकाळात डबल इंजिन सरकार सर्वत्र अजून गतीने धावतोय आणि त्यामुळं या जनतेचा, या देशातल्या जनतेचा विकासावर विश्वास आहे, विकासावर भरोसा आहे आणि त्यामुळं या बिहारच्या जनतेचे आम्ही खूप खूप आभार मानतो.
याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे, नरेंद्र काळे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.